नमस्कार. डिलिव्हरीनंतर बाळाला एक्सक्लुझिव्हली सहा महिने ब्रेस्टफेड करायचं असतं आणि मग त्याला जर व्यवस्थित दूध नाही आलं तर ते चिडतं, रडतं, आजारी पडतं. या सगळ्या गोष्टी प्रत्येक आईला टाळायच्या असतात आणि आपल्या बाळाचं पोट छान भरावं, त्याला शांत झोप लागावी हे प्रत्येक आईला वाटतं. त्यासाठी दूधवाढीसाठी आपल्या आहारात काय काय असलं पाहिजे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे shatavari. Shatavari kalpa दररोज तुम्ही दुधात मिक्स करून एक ते दोन चमचे खाऊ शकता. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनने सायंटिफिकली प्रूव्ह केलं आहे की सिक्स्टी एम जी shatavari जर आपण आहारात घेतली तर नक्कीच बाळाला दुधाचा सप्लाय खूप जास्त वाढणार आहे. आता जे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगणार आहे त्यात पर्टिक्युलरली सिक्स्टी एम जी shatavari आहे. त्याचप्रमाणे शतावरीमध्ये खूप साऱ्या कॅलरीज असतात, त्यामुळे अतिप्रमाणात शतावरी ही आपली वजन वाढवते, कारण फक्त शंभर ग्रॅम शतावरीमध्ये वीस हजार इतक्या कॅलरीज असतात. दुसरा घटक तो म्हणजे मेथी. मेथी कुठल्याही स्वरूपात दूध वाढवण्यास मदत करते, म्हणूनच आपल्याला मेथीची भाजी, बाजरीची भाकरी ही बाळंतपणानंतर दिली जाते. त्याचप्रमाणे मेथीदाणे देखील, मेथीदाण्याचा लाडू या सगळ्या गोष्टी देखील आपल्याला दूध येण्यास मदत करतात. एफ डी एने मेथीला सेफ फूड सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे मेथीमध्ये नॅचरल फायटोइस्ट्रोजन असतात जे ब्रेस्ट मिल्क डक्टच्या ग्रोथसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच मेथी गॅलॅक्टोगॉग म्हणजे मिल्क प्रोडक्शनसाठी देखील इम्पॉर्टंट आहे. तिसरा घटक काळा जिरं आणि ओवा. काळ्या जिऱ्यामध्ये गॅलॅक्टोगॉग प्रॉपर्टीज आहेत, म्हणजेच आपलं दूध वाढवण्यास, दुधाचं सिक्रिशन होण्यास काळं जिरं मदत करतं. त्याचप्रमाणे काळ्या जिऱ्यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम आहे जे तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळाच्या ग्रोथसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. चौथा घटक नागरमोथा. पाच हजार वर्षापूर्वी आयुर्वेदाने नागरमोथ्याला दूध येण्यासाठी इम्पॉर्टंट म्हटलेलं आहे. मॉडर्न सायन्सप्रमाणे नागरमोथा प्रोलॅक्टिन आणि कॉर्टिकॉइड हे हॉर्मोन सिक्रेट करायला मदत करतं, जे जास्त मिल्क प्रोडक्शनशी लिंक्ड आहे. पुढचा घटक आहे विदारी कंद. विदारी कंदामुळे आईला येणाऱ्या दुधाची क्वालिटी खूप इम्प्रूव्ह होते. छान, घट्ट आणि सकस दूध तुमच्या बाळाला विदारी कंदामुळे मिळू शकतं. आणि हे सर्व घटक एका प्रोडक्टमध्ये आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे मॅमिकॉन सिरप आणि मॅमिकॉन कॅप्सूल्स. हे हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. यात एकही केमिकल प्रोडक्ट नाही आहे, एकही केमिकल घटक नाही आहे. मी स्वतः हा ट्राय केलेला आहे आणि या प्रोडक्टमुळे लवकरच तुम्हाला भरभरून दूध यायला सुरुवात होणार आहे. मॅमिकॉन सिरप जे आहे हे तुम्हाला जेवणानंतर दहा ते पंधरा एम एल घ्यायचं आहे, सकाळी आणि संध्याकाळी. आणि या मॅमिकॉन कॅप्सूल्स या तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर दोन दोन घ्यायच्या आहेत. याची एक्सपायरी देखील तीन वर्षांनी होते. अतिशय छान प्रोडक्ट आहे, यूज करून बघा आणि तुमचं दूध वाढलं की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.